नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज मंगळवार सत्तावीस मे, सकाळचे नीरा खोरे अपडेट. नीरा खोऱ्यात सुरू असलेल्या पावसाने खोऱ्यातील भाटघर, नीरा देवघर, वीर व गुंजवणी या धरणातील पाणीसाठे वाढत असून नीरा देवघर सव्वीस मिलीमीटर, वीर एकोणीस मिलीमीटर तर गुंजवणी धरणावर पासष्ट मिलीमीटर पाऊस नोंदवला. तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसात वाढ झालेली पाहावयास मिळत आहे. नीरा खोऱ्यातील सर्व धरणात मिळून आज रोजी उपयुक्त पाणीसाठा सात पॉईंट चौतीस टी एम सी असून सरासरी धरण टक्केवारी पंधरा पॉईंट एकोणीस टक्के आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी नीरा खोऱ्यात आज रोजी दोन पॉईंट एकोणचाळीस टी एम सी पाणी जास्त असून नीरा खोरे अहवालानुसार गुंजवणी धरण टक्केवारी वीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के तर उपयुक्त पाणीसाठा शून्य पॉईंट सत्याहत्तर टी एम सी, भाटघर सात पॉईंट पंधरा टक्के, उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट अडुसष्ट टी एम सी, नीरा देवघर नऊ पॉईंट शून्य सात टक्के, उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट शून्य सहा टी एम सी तर वीर चाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, उपयुक्त पाणीसाठा तीन पॉईंट ब्याऐंशी टी एम सी आहे. मागील बारा तासात खोऱ्यात सर्व धरणात मिळून शून्य पॉईंट बत्तीस टी एम सी पाणी जमा झाले.